सध्या सर्वत्र लगीनघाई सुरू आहे. अशातच आपल्या मराठी मनोरंजन विश्वात सुद्धा एकामागोमाग एक कलाकार लग्नबंधनात अडकताना दिसत आहे. अशातच आता अभिनेत्री गायत्री दातार हिने सुद्धा प्रेमाची कबुली दिली आहे. तुला पाहते रे मालिकेतून गायत्री घराघरात पोहोचली, तर बिग बॉस मराठीमध्येही गायत्री सहभागी झाली होती आणि त्यानंतरही अनेक मालिकांमध्ये गायत्री प्रेक्षकांच्या भेटीस आली. तर गायत्री कायम सोशल मीडियावरून चाहत्यांना आपल्या कामाबद्दल, आयुष्यातील घडामोडींबद्दल सांगत असते. पण आता मात्र सोशल मीडियावरून तिने आनंदाची बातमी दिली आहे. ती म्हणजे गायत्री लवकरच लग्नबंधनात अडकणार आहे. आपल्या पार्टनरसोबतचा पाठमोरा फोटो शेअर करत गायत्री लिहिते की मेरे लाईफ में हीरो की एंट्री हो गई है. सोबतच अंगठी घातलेल्या हाताचा फोटोही गायत्रीने शेअर केला आहे. परंतु अजूनही गायत्रीने नवऱ्याचा चेहरा रिव्हील केलेला नाही. त्यामुळे तिच्या चाहत्यांमध्ये गायत्रीचा नवरा नक्की कोण आहे याची उत्सुकता आहे. तर तुम्ही सुद्धा उत्सुक आहात का? कमेंटमध्ये नक्की सांगा. मराठी मनोरंजन विश्वातील अपडेट्ससाठी सबस्क्राईब करा KalaKattaला.